तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
नाताळ अर्थात क्रिसमस सणाला तसंच सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी माथेरानकर आता सज्ज झालेत. माथेरानच्या प्रवेशद्वाराजवळ येणाऱ्या पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर माथेरान शहरातील हॉटेल झगमगू लागलेत. माथेरान हे थंड हवेचं ठिकाण असल्यानं येथे हिवाळी पर्यटन हंगाम सुरू झालाय. मात्र नेहमीप्रमाणे येथे क्रिसमस आणि नवीन वर्षाच्या स्वागताला येथे पर्यटकांची मांदियाळी दिसतीये आणि म्हणूनच माथेरान प्रत्येकाच्या स्वागतासाठी सज्ज झालाय.
शाळांना सुट्ट्या पडायला लागल्यात, त्यामुळे पर्यटक सहकुटुंब पर्यटनासाठी घराबाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. मुंबई, ठाणे, पुणे यापासून मध्यवर्ती ठिकाण असलेलं जागतिक दर्जाचं थंड हवेचं ठिकाण म्हणजे माथेरान हे पर्यटकांसाठी खास आहे. साता समुद्रापार पर्यटक हे रायगड जिल्ह्यातील सर्वात आवडतं ठिकाण माथेरान येथे येत असतात. हिवाळ्यात नाताळाच्या सुट्टीमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या स्वागतासाठी माथेरान आता सज्ज झालेलं दिसतंय. विशेष म्हणजे नेहमीच माथेरानच्या प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर पर्यटकांच्या स्वागतासाठी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तर आलेल्या पर्यटकांच्या वाहनांची पार्किंगची असलेली समस्या वनसमितीच्या माध्यमातून सोडवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. या कामी वनसमितीचे अध्यक्ष योगेश जाधव यांनी स्वतः जातीनं लक्ष वेधलंय. घाट रस्त्यात वाहतूक कोंडी निर्माण होणार नाही अशी शक्यता यावेळी वर्तवली जातीये. सणाला येणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढणार असून सर्व प्रवाशांचा प्रवास देखील या निमित्तानं सुकर होण्यासाठी माथेरान सज्ज झालंय. माथेरान शहरात सध्या थंडीचा पारा सकाळी अठरा अंशावर असतो. सकाळी थंड तर दुपारी काही प्रमाणात गरम अशा दोन्ही प्रकारचा अनुभव मनसोक्तपणे एन्जॉय करण्यासाठी पर्यटक नववर्षाच्या स्वागतासाठी नाताळपासूनच आपली सुट्टी माथेरानमध्ये एन्जॉय करणार असल्याचं चित्र पाहायला मिळत असून या निमित्तानं हॉटेल आणि लॉजिंग रंगरंगोटी विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलेत. तर पर्यटकांच्या राहण्याचं योग्य नियोजन केलेलं असल्याचं हॉटेल व्यावसायिक सांगतायत. माथेरानमध्ये नाताळ सुट्टी आणि येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना हे येणारे नवीन वर्षाचे सेलिब्रेशन संस्मरणीय कसं राहील यासाठी तयारी प्रत्येक व्यावसायिकानं केलेली आहे. सगळीकडे विद्युत रोषणाई तसंच पर्यटकांना आकर्षित करतील अशा अनेक ऑफर्स हॉटेल व्यावसायिकांना ठेवल्या आहेत. प्रदूषणमुक्त शहरातून नवीन वर्षाची सुरुवात नक्कीच अनेकांना ऊर्जा आणि प्रेरणा देऊन जाईल म्हणून माथेरान व्यावसायिक सांगत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.